Hello guys, welcome to my YouTube channel. तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर आता जवळजवळ खूप महिने झाले ब्लॉग वगैरे काही पोस्ट केला नाही आणि पण आज आहे लक्ष्मीपूजन आणि मेन बाहेर पडतो खूप पाऊस, म्हणून बोलली की ब्लॉगची सुरुवात आजपासून करावी, कारण की उद्या आहे आमच्या गावात जो तुम्ही ज्यांनी ज्यांनी माझा पहिला अगोदरचा ब्लॉग बघितला असेल दिवाळी पाडव्याचा, तर उद्या आमच्या गावात परत दिवाळी पाडवा सेलिब्रेट होणार आहे. तर मी याच्यामध्येच कंटिन्यू करेन, पूर्ण छोट्या छोट्याशा यावेळेस क्लिप घेईन, कारण की ज्यामधून मी व्हिडिओ शूट करायची तो स्नॅपचॅटसुद्धा स्टोरेज फुल झाला आहे, त्यामुळे मला व्हिडिओ पोस्ट करायला भेटत नाही. आणि मेन म्हणजे मेहंदी ही मी मिशोवरून मागवले ना, मिशोवरून मागवले, ते मम्मींचे छापे त्याच्यानी काढलेत, पण ते थोडं लाईट लाईट झालेत आणि हे मी घरी काढले. कमळ आहे हा, कमळ कमळ आहे हा कमळ, कोणी जज करू नका या कमळाला, तो थोडा जरा वाकडा तिकडा झालाय म्हणून. तर याच्यानंतर आता लक्ष्मीपूजनसाठी मी रांगोळी वगैरे काढीन आणि त्यानंतर मी जाणार बघू काकांच्या घरी, ताई वगैरे येणार आहे. मम्मीनी जेवण बनवायला सुरुवात केली, पण पावसामुळे रेग्युलेटर बंद केलाय, त्यामुळे आम्ही जेवण पण नाही बनवू शकत आणि लाईट पण गेली.
लाईट पण गेली.
मम्मी इथे आणि टायगर दाखव मम्मी, टायगर आणि मम्मी हे बघा टायगर, आमचा टायगर शेट झोपलाय. आणि अजून एक आमच्या घरी एक पाहुणा आलाय, त्याला पाऊस हा छोटासा काय मला नाही पटत, पण तो तो घाबरतो म्हणून मम्मीने त्याला घरात घेतलंय.
घाबरतोय तो.
ऐ बस तिथेच, बाय बाय, पाऊस पडतोय जाऊ नको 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 नको, bye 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 bye. आणि मेन म्हणजे एक गोष्ट दाखवायची राहिली, पाऊस, ताईचा फोन आला, पाऊस पडतो म्हणून मम्मीला सांगायला की सगळं बंद वगैरे केलंय का. हे माझी काकी जेव्हा दर वेळीस करते तेव्हा मला देते.
हॅलो.
हे खरवस आहे, खरवस आहे आणि मस्तपैकी बघा तुम्ही, हा कालच भेटलाय, कालच आणलाय, म्हणजे नानीने मला दिला आणि मी नव्हती काल घरी आणि काल खाल्ला नाही म्हणून मी हा खाते.
नाही हो. नाही
दरवेळी जेव्हा नानी करते तेव्हा मला देते.
वाजू दे किती वाजतात तेवढं, आता काय करा. हो ना, दिवाळीला ते नाही वाजवणार तर कोण वाजवणार नाही का?
फेवरेट फेवरेट, चवच नाही अशी बेस्ट.
घरात असतात.
चला आता लक्ष्मीपूजनची तयारी वगैरे करताना तुम्हाला भेटूया.
घरीच आहेत ना दोघं?
Bye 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 bye. झाल्या झाल्या तयारी?
बाबा काय करू एवढा भारी ड्रेस घालते ना बघ ग.
बेकार.
शी कशी घेतले मला, मी कशी बसलेली.
खरी दिवाळी. बाई बाई मस्त.
Thank you.
मस्त आहे, मस्त.
तर मी घरी सुरू नाही केला ब्लॉग, काल अर्धा केलता, तर आता मी सुरू करते. तर आता मी सगळे तयार झालो आहोत.
नंतर जरा सागर वेणी घाल ना.
घालते तर पाडव्यासाठी आता आमचा बैल निघाल, तर आम्ही आता तयारी करतो.
ये विशो का केला होता पाडव्याचा.
मागच्या वर्षीचा ब्लॉग नक्की बघा, ह्या वर्षीचा परत बघा. नाही ताईने घेतलं, मिशो बोलते अरे ठाण्यावर से लिया है ब्रो.
मस्त आहे.
कितने का?
इथे लोक आहेत ना आमच्या इथे खूप जळतात माझ्यावर, म्हणजे माझी नानी किट्टू वगैरे झाली का माहिती आहे का, कारण की मला खूप छान मेहंदी काढता येते म्हणून.
हा ही मेहंदी काढत नाही आमच्या.
आता हा तुम्ही विचार हे नका करू, हा कमळच आहे पण तो जरा डबल शेड झालाय, वेगळा झालाय म्हणून, नाहीतर यांना ते पण हे झालं असतं. कमळ आहे तो छान आहे माझं, नजर नका लावू.
तू काढत नाही आमच्या.
अरे मला मेहंदी काढ
हे बघ हे छापा आहे, हे मिशोवरून मागवले छापा.
कोणता बघू मागव मग मी आपल्याला पण मागवायचा.
कोण ना रांगोळी काढ मेहंदी काढायला भेटलं मग काय करू, मग मागवला
अरे मेहंदी काढायची इच्छा झाली.
हे पण नाही आणलाय.
मीशो से मंगाया मैंने, मीशो से.
नाही मेहंदी
बघता एवढंच का डार्क नाही झाला, कोणता काहीतरी प्रॉब्लेम आहे, नाहीतर ही मेहंदी बोटं किती काली होतात आपली.
कोण कधी आणलेला?
कपड्यांवरून डिस्कशन चालू आहे, गाथाला कपडे चेंज करायचे नाहीयेत.
मी घातला आता येऊ.
पण मम्मी त्यात गरम होते ना म्हणून नाही घालत ना मला.
मग गरम होते म्हणजे उद्या घालणार आहे सगळ्यात गरम होते. मग अगं तुझा तुझा ब्लॅक कलर घाल.
नाही, उद्या थंडी वाजणार आहे. ए उद्या थंडी वाजणार आहे, ऐकून घ्या गाईज, उद्या थंडी आहे. आज गरम होतोय गाथाला, म्हणजे गाथा तो उद्या फ्रॉक घालणार आहे. उद्या गाथा घालणार आहे.
उद्या भाऊबीज आहे तर उद्या आमच्या इथे बर्फ पडणार आहे, मग गाथा तो हा गाथासाठी बर्फ पडणार आहे, आमच्यासाठी नाही.
हा, फक्त गाथासाठी, बाकी नाही कोणासाठी.
तर मग आम्ही सगळे आता म्हणून आम्ही आमचे कपडे घातलेत. आम्हाला आज
नंतर तुम्हाला असा व्हिडिओ घेतला कट केला तर बरं आहे, नाही तर लय मारेल.
नाही कट करणार तू बघ व्हिडिओ मध्ये. आता
चुप, येडी बोलतील मला लोक.
तू बसली कशी तुला?
आता कमी.
मग मला माहिती आहे का?
अरे हिमांशु गायजेस अच्छा दिख रहा है, हॉट दिख रहा है हिमांशु.
कट करा का, नाही तर लय मारील.
नाही नाही
मग नाही नाही
नानी मला बोलते व्हिडिओ काय शोधतो बाबा, लावून दाखव लावून दाखव.
अरे हिमांशू, मी काय बोलतोय ते निघलं का?
नाही अजून थोडे.
आयुष्यपत
शपथ माझा गॉगल घेऊन चालला. गप. नाही
अगं जरा
तू लगेच कुठे जाणार आहे गॉगल घालून मुंबईला?
अगं तोडा मम्मी, एकच गॉगल आहे. हा गेला पण नवीन.
पोरांची म्हणजे फुल जंगी तयारी, सगळ्यांनी कुर्ते वगैरे घातलेत गेल्या वर्षी सारखे. आणि आता हिमांशू गॉगल घेऊन गेले.
नंतर पहिलं माझं डिलीट कर.
अगं करा एडिट करताना कर.
चल नाही घासायचे.
तुम्हाला एक सांगतो, मागच्या वर्षी आम्ही बनवला पण तो ब्लॉग दुसरा आणि ह्यो दुसरा आहे.
म्हणजे आता नाही मारेल तुला.
ऐकलं हिमांशू काय बोलतं, मला नाही समजला.
मला पण नाही समजलं.
मला फक्त एवढाच समजलं की तो मागच्या वर्षीचा आहे आणि ह्यो आत- या वर्षीचा, असंच काहीतरी बोलला.
हिमांशू बातच तर दरवेळेस सारखं किटूकडे कपडेच नाहीये, कपडेच नाहीये हा मुद्दा आहे किटूचा. आम्ही सगळ्यांनी ड्रेस घातले तर किटूला बोलतो चेंज कर.
आम्ही सर्वांनी ड्रेस घातला आणि तिने जीन्स टॉप घातला आणि तिला आम्ही बोलतो जा जीन्स टॉप घाल, जीन्स टॉप बोलते ड्रेस घाल, जा लवकर ड्रेस आता मला शोधायला लागेल.
आता किटूला आम्ही असंच हाकलणार. जा पटकन जा, जा जल्दी जा, चल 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 निकाल, सीधा जाके लेफ्ट ले, कपडे अलग से पहन.
शोधू नको, पटापट जो कोणता असं समोर तो घाल.
जा लवकर कपडे चेंज कर पटकन पटकन, ड्रेस घाला किटू.
लवकर तयारी कर, आपल्याला जायचंय तिकडं. आमचे कपडे इकडे बघ, स्टाईल देख. ड्रेस आहे, त्याच्या खाली मी क्रॉक्स घातले. मी क्रॉक्स घालून आले.
आम्ही सगळ्यांनी क्रॉक्स घातले.
आम्ही गरीब आहोत खूपच.
चप्पल नाहीये.
ब्लॉग परत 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 ब्लॉग करते. अरे एवढा वेळ झाला आणि अजून रेश्मा आली. रेश्मा, तुम्ही रेश्माला बघू शकता. मला नाही माहिती. रुमाल घ्यायला, रुमाल पाहिजे, खूप गरम आहे.
गरमी आहे.
हा, आणि पावसाने एवढी वाट लावली ना यार, काल अख्खा गाव घाण झालं आमचं सगळं. आणि एवढा ऊन आला डोक्यावर तरी अजून पोरांच्या तयाऱ्यात चालू आहे. चलो आता रुमाल घेऊन परत जाऊया. का आता डोक्यावर परिणाम झाला. पाबलो बघ कसा झोपलाय. तर आम्ही आता सगळ्या रेडी, सगळ्यांनी ड्रेसेस घातले, ड्रेस सगळ्या चाललोत आता, कारण गौरीला आणि किटूला ओढणीला पिन लावायचे, त्यासाठी आम्ही चाललो. ते मला कडी गोला. ओके, मग किटूला नाही लावायचा. गौरीचा गौरीचा अँगल बघा तुम्ही.
त्या दिवशी मम्मीने नेल पण लावली होती ना इथं.
ब्लॉग
हे म्हणता.
ते आम्हीच उड्या मारतो. आता फटाफट उड्या मारा. बैलाच्या त्या बैलीनी उड्या मारा. सगळ्या बैला उड्या मारतात.
चांगलं असं उडी मारणं माहितीये का? हो, ते आग लागल्यावर मारायची.
नंतर व्हिडिओ मध्ये घेतले का?
मी ते बेकार उडी
मस्त आले. आम्ही सगळ्यांनी उड्या बिड्या मारून झाल्यात. आता आमच्या बैलाने मारायच्या उड्या. मग आम्ही आता ते शूट करतो. मी सर्व असे वेट करतोय. काव्या, गौरी, गाता बाय. किटू कुठे आहे? आरचू, पूर्वा, निधी, ईश्वरी. आता हे सगळं असं पेटवायला लावलंय, बघू पेटवतो. आणि तिकडं आमचा हरण्या, छोटा हरण्या उभा आहे आणि इथं फटाके लावतात. I know आम्हाला खूप उशीर झालाय त्या, पण आता काय करू शकतो. हे बघा, असं पेटवायला लावलंय. तर सगळ्यांनी मिळून असं पेटवायला लावलंय ते. आणि आम्ही खूप भित्र्या म्हणून आम्हाला इथं सगळ्यांनी थांबवलं एक साईडला. घाण करतात ना.
बेकार.
पाऊस टाकलाय या साईडला, पावसात तोंड असेल तर
या साईडला असेल तर सगळ्याच्या प्रत्येकात.
हे फटा.
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर।
आणि बारीक बारीक पोरांना का दिलं काय माहिती.
पोरं नाचतायत.
पोरं असतायत बघू दे.
आपल्याला नाही असं. समोसा घ्या आणि बघा. काय करतात?
समोसा मागच्या सारखा भेटला सगळा ना. मी आणि गाथा मागे
बाबा इथून कसं लक्ष्मी बाबा मागाशी कसं माहिती का?
चुकलं नशीब नाही तर. हा, आमच्या गावाचे आता आम्हाला असं समोसा वगैरे गेल्या टायमाला पण आम्हाला हेच भेटलेलं. आणि जो ब्लॉग आहे ना, मला वाटतं गेल्यावर खूप ए बंकच बंद ये इथं, या पुढे ना. आणि मागच्या मागच्या वर्षीसारखं मला तर नाही वाटत एवढं छान झालं असेल ब्लॉग. आता जेवढा मला करता आला तेवढा केला, कारण की यावेळेस काहीच मला भेटलं नाही एक्साइटमेंट करायला असं. मग आता सध्या परत समोसा वगैरे भेटला म्हणून आम्ही या आरचू पूर्वाला भेटला, त्यांनी खाल्ला पण. किटू थांब ना, थोड्या वेळा चेंज करायचं, मी पण चेंज तेव्हाच करणार आहे. चला आता आम्ही खातो. आणि आमचा हिमांशू बघा बैलाला घाबरतो, बैला हा बैल बैलाला घाबरतो.
बैल असा करत होता म्हणून घाबरलेलो.
घरात आले अवतार वेगळा ना बाहेर गेले अवतार वेगळा, असं का होतंय? नाणे आमचे सिंगर झाले, आमची नाणी सिंगर झाली. आणि
मम्मी पुलाव बनवते का ग? वास आला मला. ए, या ना गं आतमध्ये.
मी सिंगरच आहे.
थांबा गं.
भले कशी गाणे असू दे, मी सिंगरच आहे.
यायचं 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 या ई?
पुलाव नाही घ्यायचा, चिकन केलं चिकन.
तू बघू का
नको नको.
काय गं, नानीला आणलं असतं ना मग.
बघ ना, अशा करता त्या.
बघ ना, मला तरी सांगलं मी घेतलं.
तर आता आमचा दिवाळी पाडवाचा सेलिब्रेशन सकाळचा झाला. आता संध्याकाळी फक्त पाऊस नाही पाहिजे, मग आम्ही फटाके फोडणार जर पाऊस नसला तर.
लवंगी लवंगी.
लवंगी लवंगी.
ए, हा बघा, सुरसुरी ठेवल परत फोडायला आपल्याला.
ए हिमांशू आली ते लवंगी.
हिमांशू तू लवंगी आहे, आम्ही सुतली बॉम्ब होत. ग्रीनच घातलंय सुतली बॉम्ब सारखा.
त्याला सांग फक्त, सुरसुरी नको ठेवू आम्हाला. तुझी ओढणी छान आहे.
चला बाय बाय. नाही कंटिन्यू संध्याकाळचा ब्लॉग चालू होईल आता, आणि संध्याकाळी मी फटाके फोडणार आहोत आम्ही. हम्म. आमचा भाऊबीजसाठी आम्ही गिफ्टिंग चालू आहे. तर सार्थक बोलतो त्याला हा कलर, त्याला ना
नको, योगे यो योगे.
हा कलर नको पाहिजे, त्याला दुसरे कलर ऑप्शन मध्ये पाहिजे.
इकडे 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 इकडे
एक हिमांशू, सार्थक आणि कोण असेल त्यांच्यासाठी. आता बघू चूज करतात हे लोक.
बोल.
नांदेड दाखव साडी.
थांब एक मिनिट माझ्या.
वेगळा वेगळा कलर घातला ग.
ते याला कर्जतला घेऊन चाललंय कोण तुम्ही?
कलर वेगळा आहे ना ग?
तुम्ही
का एकच आहे?
कोण तुम्ही?
तुम्ही कशी चाललात?
कोण तुम्ही?
अरे हे जाणार आहे.
ए, तुला कर्जतला घेऊन चाललंय कोण म्हणाला? तू तयारी करा घेतले.
पण चाललात का तुम्ही लोक?
अरे बा
चाललंय कोण?
छोटू दादा त्याच्यात आला ते नक्की का?
चाललंय.
मग ठीक आहे.
मग तुला चाललंय, तुला चाललंय
तुझी रिक्षा
अरे गेल्या वर्षी तुम्ही कशी करते नाचकाम करत, तशी घालून नाचकाम करत जाणार आहे आज.
ना माझ्या मा
म्हणतो पण
अगं पिंकी ताई कुठे गेलती?
हा आमच्या हिमांशूचा मामा आहे. हिमांशू बघ, चू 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 झिक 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 झिक. आरांत ए आरांत जू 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 जू. बाय बाय.
बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर ना, बाय कर ना.
बघतच बसलाय.
लाईट उघडलं ना.
आइसक्रीम खाऊंगी, कश्मीर जाऊंगी,
हा कोणता प्रकार? अगं बाई अगं बाई अगं बाई, ई बाबा हिमांशू काय आहे प्रकार? आमची बा अशी नसते, आम्ही आमच्या हिमांशूला बा बोलतो. बा ही आमची बा, ही आमची बा, आम्ही आहोत. आमच्या गातानी पावडर बघा बाबा. गाता बघू तर, गाता एक मिनिट,
घरात फॅक्टरी
अगं एक मिनिट बघू ना, किती मोठी फॅक्टरी आहे गाता घरी.
पावडरची नाही फॅक्टरी आहे.
फॅक्टरी आहे.
ए यार, तुम्ही का अशी करतात? मी जेमतेम माझा हा तिसरा का चौथा शॉट घ्यायचा बाकी आहे, तरी फटाके मला टायमावर भेटतच नाही. कुठं कुठं फुटतात तेच माहिती.
अय दीदी इकडे ये ना. दिदी, आपण फटाके नाही दिले का? काय रे, आपण फटाके नाही
फोडून पडाली.
बा, आपण फटाके फोडून दिले.
शॉट फटाके फोडायचे. बघू आता हा लास्ट मी अटेम्प्ट करते, आला तर ठीक, नाही तर सोडून देईल. तर बघा किटवा आली, किटवा आली. हाय किट्टू, कशी आहेस? तुला कसं वाटतं मामाच्या गावाला येऊन?
माझा स्वतःच काय भरणार.
आई शपथ दीदी, कुठे कुठं फटाके वाजतात. असला पाऊस पेटतोय का भिंगरी आहे मूर्ख, भिंगरी भेटवली तुम्ही चक्री. फुटू नकोस बाई.
आज बी पडला तो पाऊस. पाऊस वरती जा, वरती जा. एक्साइटमेंट असते, एक्साइटमेंट.
आता मी फटाके आणते.
घरात बेंजू आहेत म्हणून आम्ही सगळे बेंजू वाजवतो. काय याच्या कुठं वाजवणार रे? आणि बस बस करायला येते.
आमचा कॉन्सर्ट इथे संपला.
संपला.
Thank you for supporting our orchestra. बंद. पोलिसांची रेड पडली आमच्या ऑर्केस्ट्राला.
पोलीस आले, पोलीस पोलीस आले.
पोलिसांनी आमचा ऑर्केस्ट्रा बंद केला. चला
चला आता गाईज, आम्ही आता फटाके वाजवतोय.
कुठे हरवला माझा क्लिप दिला.
घरात
ए, यो काय तुझा क्लिप? यो काय?
मी तुला बोलले तिथे लावलाय.
अरे तू घरात नव्हती. थांबा गाईज, नंतर आपण बोलूया.
भांडणं चालू आहेत किटूची.
भांडण चालू तिथं.
किटू किटू भांडणं करते आमच्या घरामध्ये. जास्त भांडणं करणारी पोरगी हीच आहे.
हा ना, भांडण करते का?
अगो बाई, तयारी पावडर बिवडर लावली.
बघा ना, मी फक्त तयारी करायला सांगितली, किटूने पावडर बिवडर लावली. नाही
ते घरी कॅन्डल करते ना, तो आणलाय पेटवायला दिवा. माची माची
माझीच मला पेटवता येत नाही का?
ओय!
पागल रिंगवा.
रिंग आली, रिंग आली.
मला माझी पेटू दे.
थांब पुरी हो, पुरी मला जाऊन दे एक मिनिट.
एकच कांडी आहे.
अरे पेटतो
गौरी थांब, किटू थांब.
जा जा
का पेटतो का नाही दिवा?
मम्मी, पेटव तुम्ही.
नाही, एक महिना लागल पेट.
मी पेटू का?
चल.
अरे हे कनेक्ट कर ना, हे चालू कर ना.
पन्नास रुपयाला एक दिवा होता रे.
ए जाऊ दे, तिला घेऊन ये. तिकडं किती तास करला तो?
चालेल चालेल.
मी तर फटाका लावला आणि तो फुटतच नाही आणि ती इथं पळाली आणि फटाके फेकतात डायरेक्ट. आणि मी गाणी इथं ऑपरेट करते. अरे कोणता लावू? आणि इथं फटाके फोडतायत. कोण होता? चीजी चीजी. आणि मी इथे गाणी ऑपरेट करते. सगळे तिकडे फटाके फोडतायत आणि इथे गाणी तर काय माहित तो फुटतच नाही आणि ती तर नाही हातात घेऊन फोडते. अरे सुरसुरी फोडतो.
ते फुटत नाही तर आम्हाला टेन्शन होतंय.
लाडाच शेट तुम्ही, लाडाच शेट तुम्ही. आणि ही आता आली. पटकन पटकन संपला. तिला परत दे. थांब. Happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali, happy
બસ બસ, હવે બે સુરા કઈ.
दीदी पेटते पावस.
करतो करतो.
मला फटाक्याची खूप भीती वाटते. मेन म्हणजे चक्री चक्री डायरेक्ट अशी होते.
फटाक.
तू पण आडवी हो ना.
जखमी आले ते शंभर टक्के.
ब्लर आले का बघू. चला तर तुम्ही असंच सपोर्ट करा आम्हाला. आता सध्या आमच्याकडे अंधार आहे, तर त्यामुळे सध्या शूट करायला भेटत. सगळ्यांना दिवाळी एंड होते, त्याच्या शुभेच्छा आणि दिवाळी संपते. Bye bye. चाललो मी, किटूचं पण जेवण झालं, आता आमच्या जेवायची बारी. चाललो जेवायला. चल बल्लू, bye bye, happy Diwali.
Bye, happy Diwali.
Guys, भेटूया पुढच्या ब्लॉगला. तो पण कधी येईल माहित नाही, पण भेटूया.
सबस्क्राईब करा. चला, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल, ब्लॉग आवडेल, कारण की ते मागच्या सारखं तर नाही झाला ब्लॉग जसा पाहिजे तसा, जसा तो गेल्या वर्षी झाला. पण आता काय करू, जसं आहे तोपर्यंत आम्ही तसं शूट करतो.
ही आहे आमची
आता चला जातो आम्ही. मला लाजली मी, लाज वाटली काय माहिती का, पाहुण्याला वाटतं. चलो bye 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 bye.
Tata. Kittu गेले जेवायला.
Subscribe late.
आली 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 आली.
Kittu पण आली.
Like, share and subscribe. Bye
Bye bye bye bye bye bye, good night आणि thank you for watching. परत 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 bye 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 bye.
bye guys, good night.